पिंपळनेरच्या राजकारणात भूकंप, डॉक्टर जितेश चौरे दाम्पत्याचा भाजपमध्ये प्रवेश. पिंपळनेर येथील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते, आदित्य फाउंडेशनचे अध्यक्ष व सुहरी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर जितेशजी चौरे यांनी पत्नी सौ योगिताताई चौरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते धुळ्यातील हिरे भवन येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आगामी पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश भाजपसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. या सोहळ्याला जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाणे, माजी जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, जिल्हा परिषद सभापती अरविंद जाधव सर, संग्रामआबा पाटील, प्रदेश प्रवक्ते जिल्हा शर्मा, माजी महापौर प्रदीप नाना करपे, जिल्हा सरचिटणीस भाऊसाहेब देसले, किशोर भाऊ सिंगवे आणि बाळासाहेब भदाणे यांच्यासह पिंपळनेरमधील अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत चौरे दाम्पत्याचे पक्षात जोरदार स्वागत झाले. डॉक्टर चौरे यांच्या जनसंपर्कामुळे भाजपची ताकद वाढेल असा विश्वास प्रमोद गांगुर्डे यांनी व्यक्त केला. या प्रवेशामुळे स्थानिक राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
पिंपळनेर येथील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते आणि आदित्य फाउंडेशनचे चेअरमन डॉक्टर जितेशजी चौरे व त्यांच्या सुविद्य पत्नी आयुर्वेदाचार्य डॉक्टर योगिताजी चौरे यांचा आज या ठिकाणी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते आणि या भारतीय जनता पक्षाची जिल्ह्याची धुरा ज्यांच्या खांद्यावर आहे ते आदरणीय माननीय नामदार भाऊ जयकुमारजी रावल, आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब खलाने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोघाही चौरे दाम्पत्याचा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने चौरे दाम्पत्याचं आम्ही पक्षामध्ये हार्दिक असं स्वागत करतो आणि यापुढील काळामध्ये पक्ष त्यांना जी जबाबदारी त्या ठिकाणी देईल ती त्यांनी भक्कमपणे त्या ठिकाणी पार पाडावी यासाठी पक्षातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.